नमस्कार मित्रांनो, तर आज आहे तुळशी विवाह आणि मित्रांनो, तर आता आमची ते आम्ही तुळशी विवाह लावणार आहे, तर चला हां, इथं आता एक पूजा मांडलेली आहे, सगळं रेडी झाले बा तुळशी विवाह.
बघूया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. धरला का अंतरपाठ? हो. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहम्. चिंतामणिस्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं मोझरं ग्रामो रांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा त्रयोक्त्यो मधुपर्क पूजन करा अंतरपटाचे धरा वाजंत्री भोगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदैव लग्नं सुदनं तदेव ताराबलं दैवबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव कुर्या सदा. एकदा.